शहरात राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या विजय संकल्प सभेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी त्यांच्या पक्षाचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांचे सुपुत्र सुजय विखे यांच्यावर जोरदार टीका केली.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे गवई गट आणि त्याचप्रमाणे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा सरांचा गट, शेतकरी स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि या सर्व मित्रपक्षांचे आपले अधिकृत उमेदवार आमदार संग्राम भैया जगताप आणि आमदार भाऊसाहेब कांबळे यांचा आज उमेदवारी अर्ज भरण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते, विरोधी पक्षनेता कसा असावा यांनी जे महाराष्ट्राला आणि देशाला दाखवून दिलं आणि कसा नसावा हे सुद्धा सध्या पाहतोय आपण. कसा असावाचं उदाहरण म्हणजे धनंजयजी मुंडे, माननीय वळसे पाटील, माननीय आमदार अरुणजी जगताप, माननीय आमदार राहुलजी जगताप, माननीय आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, माननीय आमदार आपले वैभवराव पिचड, माझ्या होते एखाद दोन चार आमदार आपले राहून जातील ना, उपस्थित असलेले आपले अधिक साहेब शेखर भाऊ, आता मला क्षमा करा, उपस्थित असलेली सगळी आपली मान्यवर आणि सर्व माझ्या उपस्थित बंधू आणि भगिनी, लोकसभेची निवडणूक तेवीस तारखेला आणि एकोणतीस तारखेला मतदान नगर जिल्ह्यामध्ये होणार आहे आणि या मतदानाकरता आपले उमेदवार दोन उमेदवार उभे आहेत. काँग्रेस पक्षातून भाऊसाहेब कांबळे हे शिर्डी मतदारसंघातून उभे आहेत, त्यांचं नॉमिनेशन आपण भरलंय आणि ते लवकरच आता व्यासपीठावर येतील. गरीब माणूस आहे, यायला जरा जड जात असेल, कुठे ते करंजी ससाने आता अध्यक्ष झालेत आमचे काँग्रेस पक्षाचे. राजेंद्र फाळकेंच्या जोडीला आता करंजी ससाने, भाऊसाहेब कांबळे येतीलच आता. आणि त्याचबरोबर दक्षिण नगरमधून आपण संग्राम भैया जगताप यांना आमदार, दोन्ही आमदार दोन्ही आमदारांना आता आपण खासदार करणार आहोत. प्रमोशन देण्याचा कार्यक्रम आज सुरू होतो आहे. भाऊसाहेब कांबळे हे गेले दहा वर्ष श्रीरामपूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व त्यांनी केलेलं आहे. गेले दहा वर्ष एक सिनियरिटी म्हणून जरी पाहिलं तरी अत्यंत सिनियर अशा प्रकारचे आमदार ते आहेत. अत्यंत शांत स्वभाव आहे. नमस्कार करा, भाऊसाहेब कांबळे आले. अत्यंत शांत स्वभाव, परंतु लोकांमध्ये राहणारा, लोकांना भेटणारा, लोकांकरता तळमळीनं काम करणारा कार्यकर्ता भाऊसाहेब कांबळेंच्या निमित्तानं आपण शिर्डी मतदारसंघामध्ये त्यांना खासदारकीचा उमेदवार म्हणून आपण उमेदवारी काँग्रेस पक्षानं दिलेली आहे, राहुलजी गांधी यांनी दिलेली आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती या निमित्तानं करेल, आपल्या सगळ्यांनी एकोणतीस तारखेला खूप चांगल्या पद्धतीने इथे दिलीपराव वळसे पाटलांनी खूप चांगलं सांगितलं, दक्षिण नगरचं मतदान तेवीस तारखेला होणार आहे आणि एकोणतीस तारखेला शिर्डी मतदारसंघाचं आहे. माझं तुम्हा सगळ्यांना निमंत्रण आहे, आम्ही तुमच्या प्रचाराकरता आलो, संग्राम भैयाच्या प्रचाराकरता आलो, तुम्ही सुद्धा तिकडे प्रचाराला या, आमच्या मदतीला या, भक्कमपणे बूथ लढवण्याकरता, बूथ उभं राहण्याकरता सुद्धा तुम्ही सगळेजण या, असं सुद्धा आग्रहाचं निमंत्रण मी इथे आपल्याला देतो. आशुतोष काळे आपले एक तरुण असा तडफदार पुढचा आमदार आपला इथं आलेला आहे, त्याचं स्वागत आपण करूया. एक अत्यंत चांगला खासदार आपण भाऊसाहेबांच्या निमित्तानं देणार आहे. या निमित्तानं मी संग्राम भैया आपले उमेदवार आहेत. खरं हे संग्राम भैया हे उमेदवार पाच वर्ष मी त्यांना सभागृहामध्ये पाहिलं, अत्यंत शांततेनं व्यवस्थित वागणारा, काम करणारा आमदार, एक वागण्यामधली रीत. आणि नंतर नगरमधल्या आमच्या कार्यकर्त्यांना ज्यावेळेस विचारत होतो, लोकांना विचारत होतो, तर म्हणजे लोकांमध्ये मिसळणारा आणि काम करणारा अशा प्रकारचा आमदार आम्ही संग्राम भैयाच्या रूपानं पाहिलेला आहे. महापौर म्हणून पाहिलं, आमदार म्हणून पाहिलं, हे लोकांच्या मनामध्ये जिव्हाळा निर्माण करण्याचं काम, आत्मीयता निर्माण करण्याचं काम, तरुणांचं संघटन करण्याचं काम संग्राम भैयानं नगर शहरामध्ये अत्यंत सुंदर रीतीने केलेलं आहे, हे या निमित्तानं मी आपल्याला सांगेल. आणि हे संघटन, ही वाटचाल आता दक्षिण नगरमध्ये संग्राम भैयाला करायचंय. माझे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण भक्कमपणे पाठीशी संग्राम भैयाच्या राहिलं पाहिजे, असा आग्रह या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना करेन. खरं म्हणजे नरेंद्र मोदी चौदा साल पाहिलं आपण, त्यांची भाषणं पाहिली आपण. पाच वर्ष गेले, पाच वर्षाच्या कालखंडामध्ये त्यांनी केलेली जी भाषणे चौदा सालचे आठवा, एकही आश्वासन त्यांनी पूर्ण केलेलं नाही. उलट आपल्याला हे दिसेल की त्यांनी या पाच वर्षामध्ये संपूर्ण देशाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे, या लोकशाहीचं नुकसान केलेलं आहे, या राज्यघटनेचं नुकसान केलेलं आहे, हे आपल्याला जाणवलं. नोटाबंदी केली, आपले लोक गरीब माणसं रांगेमध्ये एकशे सत्तर लोक रांगेमध्ये मृत्युमुखी पडले, एकशे सत्तर लोक. रिझर्व्ह बँकेचा अहवाल आला आणि त्या अहवालामध्ये सांगितलं की सगळ्यात ज्यादा नुकसान गरीब माणसाचं झालं, शेतकऱ्याचं नुकसान हे नोटाबंदीमुळे झालं. जीएसटी आला, आता कोणती पावती पाहते खाली जीएसटी दिसतं, जीएसटी. त्या जीएसटी आपण पाहिल्यानंतर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल, तिघ जण जर जेवायला जेवण करायला गेलो एखाद्या हॉटेलमध्ये आणि जीएसटीचा आकडा पाहिल्यावर लक्षात येतं की नरेंद्र मोदी आपल्या बरोबर जेवले. काही फायदा नाही, लोकांना पैसे काढून घेण्याचा कार्यक्रम केला, रिझर्व्ह बँक मोकळी करून टाकली, सीबीआय सारखी संस्था, तपास संस्था, तिथे एकामेकाच्या ऑफिसला कुलप लावायचा कार्यक्रम चालला. प्रथम आपण पाहिलं का सुप्रीम कोर्टचे जजेस येतात आणि तक्रार करतात, हे प्रथम प्रेस पुढे तक्रार करताना आपण पाहिलं. या देशातल्या या संस्था सुद्धा मोडीत काढण्याचं काम नरेंद्र मोदी यांनी केलं. राफेलच्या कोणत्याही प्रश्नाला अजून उत्तर दिलं नाही. राहुलजींनी ते राफेलचे प्रश्न विचारले की राफेलचा सौद्याबाबतीत विचारले, एकही प्रश्नाचं उत्तर अजून मोदींनी तोंड उघडलं नाही आणि त्यामध्ये घोटाळा आहे हे याच्यातूनच सिद्ध होतं, हे सुद्धा मी आपल्याला सांगेन. म्हणून हे घोटाळेबाज सरकार जे आहे मोदींचं, हे सरकार फक्त अंबानी आणि अदानीचं आहे, ते तुमचं आमचं नाही, सर्वसामान्याचं नाही, व्यापाऱ्याचं नाही, कारखानदाराचं नाही. अंबानी आणि अदानींनी मोदी यांना पुढे करून संपूर्ण सरकार चालवलेलं दिसत आहे, त्यांच्या हातातलं खेळणं पंतप्रधान झालेलं आपल्या सगळ्यांना दिसत आहे, ते लक्षात घ्या.
मी आपल्याला सांगेल की या निमित्तानं आठवण तुम्हा सगळ्यांना येईल मागच्या गेल्यापूर्वी काही वर्षाचे की ज्या कालखंडामध्ये आदरणीय सुरेशजींच्या नेतृत्वाखाली मनमोहन सिंगजी पंतप्रधान होते, आदरणीय शरद पवार साहेब कृषी मंत्री होते, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना सगळ्यांना मदती सारख्या मदती आपल्याला चालू होत्या. आता मदत सुद्धा मिळत नाही. कर्जमाफी केली होती दोन हजार आठ ला, वळसे पाटीलजी आम्ही एकत्र होतो, एका दिवसात कर्जमाफी केली, दुसऱ्या दिवशी तुमच्या उतार्यावर कर्ज गेलं. आताची कर्जमाफी खोटी कर्जमाफी पस्तीस हजार कोटीची सांगितली, अजून बारा तेरा हजार कोटी सुद्धा दिले नाही, ही अवस्था आपल्याला दिसते. आणि म्हणून आपल्याला या निमित्तानं आपण मी सांगेल की केंद्रामध्ये पुन्हा एकदा आपल्याला युपीएचं पंतप्रधान करायचे आहेत आणि राज्यामध्ये सुद्धा काँग्रेसचा आणि राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला पाहिजे, उपमुख्यमंत्री झाले पाहिजे, याची काळजी आपल्याला घ्यायची आहे आणि याची सुरुवात आपल्याला इथून करायची आहे. या दोन्ही मतदारसंघामध्ये या खासदारकीच्या निमित्तानं करायची. काही मंडळी उत्तरेकडची आली, खरं म्हणजे या बाल हट्टाला काय म्हणावं हेच मला समजत नाही. बाल हट्ट कारण नाही मला खासदारच व्हायचं. आता त्या बाल हट्टापायी आमच्या ते विरोधी पक्ष नेते, खरं म्हणजे काँग्रेसनं काय नाही दिले यांना, विखे घराण्याला काय दिलं नाही, खासदारकी दिले, मंत्रिपद दिले, विरोधी पक्ष नेतेपद दिलं, तुम्हाला त्याचबरोबर अध्यक्षपद सुद्धा जिल्हा परिषदचे दिले. हे सगळं दिलेलं असताना आता खासदारकी पाहिजे याकरता हा बालहट्ट. आणि या बालहट्टापायी आमचे विरोधी पक्ष नेते आता इथे पाहिजे होते, धनंजय मुंडे बरोबर बसलेले पाहिजे होते, आपल्याकरता प्रचार करताना पाहिजे होते, ते आज कुठं आहे समजायला तयार नाही. आजचा व्हिडिओ असा आहे, व्हिडिओ क्लिप आली की मुलानं केलं ते मला पटलं, त्यानं योग्य केलं. मी मात्र काँग्रेस करता जागा मागत होती, काँग्रेस करता मागत होतो, मुलाकरता मागत नव्हतो, मुलाकरता मागत नव्हतो असं म्हणायचं. मुलानं केलं ते पटलं म्हणायचं. समजा दुसऱ्याच्या मुलानं असा पक्ष सोडून भाजपमध्ये गेला असता पटलं असतं का तुम्हाला? एक गोष्ट लक्षात घ्या, वेळोवेळी पक्ष बदलले, सत्तेकरता बदलले, त्यांना सत्ता पाहिजे असते, पद पाहिजे असतं, खुर्ची पाहिजे असतं, म्हणून तुमच्याकडे येत आहेत. ते लोकसेवेकरता जनसेवेकरता येत नाही, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून त्यांना त्यांची जागा दाखवण्याचं काम आपण सगळ्यांनी करावं. मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की खूप मोठी यंत्रणा आता तुमच्याकडे फिरतीये. कोणत्या गावात गेले का दोन पाच जण आहे म्हणतात, तालुक्याला तीनशे तीनशे लोक आहेत. आपण सगळ्या त्या तीनशे मंडळीला सांगितलं पाहिजे, बाबांनो मतदान कसं करावं आम्हाला कळतं, आम्ही बरेच मतदान केले, तुम्ही आम्हाला येऊन इकडे काही शिकू नका.
हे तुम्ही सांगितलं पाहिजे. आणि आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगतो की या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये तुमच्या गावामध्ये मतभेद असतील, तालुक्यामधले मतभेद असतील, ते विसरून जा सगळे आणि सगळ्यांनी एक दिलाने ठरवलं पाहिजे, कोणत्या पक्षाचा असो कुणी असो त्यांनी ठरवलं पाहिजे की यावेळेस काही नाही, संग्राम भैयाला मतदान, दुसरं कोणाला मतदान नाही, हे सगळे ठरवलं पाहिजे. त्याकरता आपल्या विरोधकांशी सुद्धा बोला, संकट ओढून घेऊ नका स्वतःवर, तुमच्या दक्षिण नगरवर. हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगतोय, नाही तर आमची आठवण येईल बरं का आजच्या भाषणाची तुम्हाला सगळ्यांना. हे सांगण्याकरता आम्ही सगळेजण आलेलो आहे आणि ही काळजी तुम्ही सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि म्हणून आपले हे दोन्ही उमेदवार भाऊसाहेबजी कांबळे आमदार, भाऊसाहेबजी कांबळे आमदार, संग्राम भैया जगताप यांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा आणि आपला पंतप्रधान, आपला मुख्यमंत्री करण्याचं वाट तुम्ही दाखवा, एवढंच आवाहन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.